चार दिवसापूर्वी जे काय प्रकरण घडलं paltan या ठिकाणी, डॉक्टर sampada munde जे काय त्या प्रॉपरच्या बीड जिल्ह्यातील वडवणी ह्या गावच्या आहेत. खरं तर अतिशय काबाड कष्ट कुटुंबातून आलेल्या, अतिशय जिद्दी आणि अभ्यासू असणाऱ्या या मुलीनं नीटमध्ये टॉपर राहिलेली आहे. त्याच्यानंतर एमबीबीएस ला नंबर लागला. खडतर परिस्थितीतून अभ्यास करून एमबीबीएस पूर्ण केलं आणि एमबीबीएस पूर्ण झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आरोग्य सेवेमध्ये डॉक्टर म्हणून रुजू झाली. खरं तर एखाद्या विद्यार्थ्यासाठी, एखाद्या विद्यार्थिनीसाठी, लेकरासाठी, ते बी सामान्य कुटुंबातल्या लेकरासाठी एवढ्या मोठ्या पदापर्यंत जाणं जे काय आहे, समजा डबल घे जरा,
या, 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 या,
हे जे काय एवढ्या मोठ्या पदापर्यंत जाणं जे काय आहे हे अतिशय कठीण काम आहे, परंतु त्यांनी त्या लेकरांनी स्वतःच्या गुणावरती संपन्न केलेलं आहे. यामध्ये जी काय घटना घडलेली, ड्युटी करीत असताना, त्या ठिकाणी सेवा देत असताना जे काही police डिपार्टमेंटचे लोक असतील, स्वतःच्या डिपार्टमेंटचे लोक असतील किंवा राजकीय तिथे पुढारी असतील, ह्या सगळ्यांनी त्या ठिकाणी घेरून त्या लेकराला टॉर्चर केलेलं आहे. जरी आपल्याला माहिती की या प्रकरणामध्ये गृहमंत्र्याचं म्हणणं की दोन आरोपीला आम्ही तात्काळ अटक केलेला आहे, परंतु आमचं म्हणणं आहे की फक्त दोन आरोपीला अटक करून चालणार नाही. हे दोन आरोपी फक्त मोहरे आहेत, परंतु जे काही जून महिन्यामध्ये याच डॉक्टर मुंडेताईंनी या ठिकाणी मला जो जो काही त्रास होत आहे या त्रासाबद्दल तिथल्या police उपाधीक्षक साहेबांना चार पानी निवेदन दिलेलं आहे आणि चार पानी निवेदनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्या डिपार्टमेंटमध्ये माझ्या वरिष्ठ असतील किंवा जे काही या ठिकाणी आरोपी घेऊन येतात त्या ठिकाणी मेडिकलला, ते police अधिकारी असतील किंवा लोकलचे जे काही तिथले पुढारी असतील, ह्यांचा जे काही मला त्रास होत आहे या त्रासातून माझी मुक्तता करावी आणि कुणी कुणी त्रास दिलेला आहे हे स्पष्ट तिने चार पानाच्या निवेदनामध्ये भावना व्यक्त केलेल्या आहेत, तिचं दुःख मांडलेलं आहे. परंतु जर police उपाधीक्षक साहेबांनी खरंच त्या निवेदनाची दखल घेतली असती तर कदाचित या ठिकाणी ही जी काही आपली sampada munde आहे कदाचित ही जीव हिचा वाचला असता, परंतु वरिष्ठांनी दखल नाही घेतली. त्यामुळे जर आपलं कुणीच ऐकत नसेल, जर आपल्याला कुणीच न्याय देणार नसेल, ही ज्यावेळेस माणसाची भावना होते त्यावेळेस माणूस जीवन त्या ठिकाणी संपवायला त्या ठिकाणी मजबूर होतं. या ठिकाणी असं आमचं ठाम मत आहे की ही आत्महत्या नाही आहे, ही ह्या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी जे काही घेरून तिला टॉर्चर करून त्या ठिकाणी तिला आत्महत्या करायला भाग पाडणं म्हणजे एक प्रकारे प्रशासन आणि police प्रशासन यांच्यातील जे काही गिधाड आहेत यांनी त्या ठिकाणी ठरवून संगनमताने केलेली ही हत्या म्हणावी लागेल असं आमचं म्हणणं आहे. आणि तसं म्हणायला याच्यामध्ये वाव आहे. या दुसरे जे काही लेकरं आहेत वेगवेगळ्या ठिकाणी राज्यामध्ये ड्युट्या करणाऱ्या, नोकऱ्या करणाऱ्या, वेगवेगळ्या डिपार्टमेंट काम करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या लेकर असतील, ह्यांचं सुद्धा उद्याच्याला जीवन सगळं भयभीत होणार आहे. म्हणून गृहमंत्र्याला आमची विनंती आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये फक्त त्या दोन आरोपीवर भागवता कामा नये आणि दोन आरोपीवर भागत नसताना सगळे ह्याच्यातून बुडाशी जाणं गरजेचं आहे. असू द्या कुणी असेल, महसूल मधला किती मोठा त्या ठिकाणी अधिकारी असेल किंवा राजकारणातला कितीही मोठा पुढारी असेल, हे आपलं तेच म्हणणं आहे की पूर्वी सुद्धा जे काही उपाधीक्षकाला, police उपाधीक्षकाला जे काही तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना जे काही चौकशी केली नाही, या लेकराचं जे काही तक्रार ऐकली नाही, त्याच्या पाठीमागे तेच म्हणणं आहे की आमच्या डिपार्टमेंटच्या माणसाच्या विरुद्ध तक्रार असल्यामुळे कदाचित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही, ही गोष्ट तितकीच खरी आहे.
पण भाई आप-
परंतु यामध्ये दुसरी एक गोष्ट आहे जे आम्हाला सोशल मीडियावरती ऐकायला मिळालं. मी सगळ्या तरुणांना, माझ्या सगळ्या माझ्या बांधवांना माझी विनंती आहे की राज्यात असो, देशात असो, जगात असो, घटना घडल्याच्या नंतर, निंदनीय घटना घडल्याच्या नंतर पीडित असेल तिची जात बघता कामा नये किंवा आरोपी असेल त्या आरोपीची बी जात बघता कामा नये. आपण माणूस म्हणून या प्रकरणाकडे आपण बघितलं पाहिजे. आणि कुणी असो ह्याच्यामध्ये कितीही मोठा असला माणूस, जोपर्यंत ह्याच्यामध्ये सखोल चौकशी करून त्याला कठोर शासन होत नाही त्याच्यानंतर तोपर्यंत असले प्रकरण थांबत नाहीत. नसता प्रत्येक टायमाला आपण निवेदन देतो, आपलं म्हणणं मांडतो, मात्र त्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट तडीला निघत नाही. राज्याच्या गृहमंत्र्यांनी आत्मपरीक्षण करावं की मी ज्या ज्यावेळेस या सत्तेवर बसतो त्या त्यावेळेस अशा प्रकारे राज्यात मोठ्या घटना घडतात, हे आतापर्यंत सर्वे आहे. म्हणून ह्याचं जर समूळ उच्चाटन करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मनानेच कुणाला क्लीन चिट देऊ नका, तुम्ही चौकशी करा आणि चौकशी जे जे त्या लेकरा बाळाच्या मायबापाला भेटून या, त्यांच्या भावना समजून घ्या आणि त्याचं जे काय ते जे लेकरू आहे ते आपलं लेकरू समजून याच्यामध्ये न्यायनिवाडा करण्याचा प्रयत्न करा, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
ना माझा क्रांतिकारी जय भीम. आपला देश, भारत देश हा संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये आज सुद्धा राक्षस प्रवृत्ती असलेले लोक जगत आहेत, याचं फार दुःख होत आहे. अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही घडलेली आहे आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी parbhani जिल्ह्यातल्या एकाही आंबेडकरवाद्याने, परिवर्तनवाद्याने पुढे येऊन हिंमत केली नाही. पण आंबेडकर चळवळीचे माझे मार्गदर्शक सन्माननीय कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे सर यांचे मी आभार व्यक्त करतो की तुमच्या माध्यमातून आम्हाला कमीत कमी व्यक्त तरी होता यायले की जेणेकरून आमच्यात सुद्धा कुठेतरी माणुसकी जिवंत आहे ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे सोबत सरांसोबत नेहमी आहोत आणि कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे सर जे आदेश देतात त्याचं पालन आम्ही निश्चितच करू आणि जो काय ते अन्याय झालेला आहे त्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कॉम्रेडच्या मागे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आहोत.
ह्या विषयी असं झालं की रक्षक भक्षक बनलेला आहे, कारण की आपण ज्या police याच्याकडून अपेक्षा करतो संरक्षणाची, तेच जर असे जर कार्यक्रम करत असेल तर सामान्य माणसाने कोणाकडे कोणाकडे बघावं. गृहमंत्री एवढीच विनंती आहे की तुम्ही जे याच्यात जे जे इन्व्हॉल्व आहेत त्याला सगळ्याला अं, काय म्हणतात त्याचे नाव घेणार ते त्याचे एफ आर दाखल करा, जे कलम लावा ते कलम लावा, पण याच्यामध्ये कोणाला सुटी देऊ नका. कारण की जे पोलीसवाल्याकडे आपण ज्या नजरेने पाहतो किंवा काय एकशे आठ वर जर फोन केला तर आपण दोन मिनिटात समजा येतात पोलीसवाले म्हणतो आपण, तर तसं न होता हे वेगळंच काहीतरी झालेलं आहे. कारण की डॉक्टरचे डॉक्टर मध्ये बी काही असतात प्रत्येक डिपार्टमेंटला, पण police डिपार्टमेंटनं तरी ह्या अशा कार्यक्रमामध्ये समजा याच्या ह्या मॅटरमध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे. जे पीडिताला जी महिला आहे समजा जी ताई आहे आमची, तिला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जेवढे पोलीसवाले असतात, कोणी राजकीय असेल, त्याला कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच आम्ही या अ, मागणी करतो.